मंडळी, तुम्ही बघू शकता इथं अंकिताचा ब्लॉग हे चालू आहे मेकअप सध्या.
चष्मा घाल, चष्मा घाल.
बस इथे की मग काय झालं?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका व्हिडिओसोबत. मित्रांनो, हा व्लॉग नाही तर एक प्रकारे आपल्या वेबसिरीजची बिहाइंड the scene, म्हणजे कशा प्रकारे shooting होत असते आणि त्यामध्ये काय काय घडत असते बिहाइंड the scene, कॅमेऱ्याच्या पाठीमाग काय काय घडते, कुठले डायलॉग होतात, काय होते नेमकं shooting कशा प्रकारे होते आपल्या वेबसिरीजची. गावठी वेबसिरीज तुम्ही बघितली नसेल तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेली आहे, लवकरात लवकर जा आणि बघून घ्या पूर्ण. हा व्हिडिओ तुम्हाला स्पेशल बिहाइंड the scene दाखवण्यासाठी केलेला आहे मी. आता मी चाललोय गावामध्ये, आपल्या पार्ट टू ची shooting चालू झालेली आहे. आता आतापासून गावठी बिग बॉसच्या आपल्या वेबसिरीज पार्ट टू ची तयारी चालू झालेली आहे आणि जस्ट आता गावाकडे पाऊस पडलेला आहे, पाठीमागे बघू शकता अशा प्रकारे लेंडोळा आमच्या पाण्यात आलेले आहे बऱ्यापैकी. नेमकंच पाऊस पडले आणि आता मी चाललेलो आहे गावामध्ये. मस्त एकदम पाऊस वगैरे सगळीकडे पडलेला आहे आणि गावामध्ये गेल्यानंतर पूर्ण तुम्हाला दाखवतो लोकेशन वगैरे काय घेतलेलं आहे मी आणि कोणतं लोकेशन आहे ते पाठीमागे जे तुम्ही बघितलं वेबसिरीजमध्ये लोकेशन पण दाखवतो आणि कशा प्रकारे शूट होत असतो तो पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन, शेवटपर्यंत बनून राहा. तर पार्ट टू अपलोड केल्याच्या नंतर विषय हार्ड एकदम तुम्ही असं सपोर्ट केलेला आहे त्या व्हिडिओला आपल्या, आणि त्यामुळेच आता जे कॅरेक्टर आहेत त्यांना ते बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटल्यामुळं ते आता अतिशय उत्साहानं काम करणार आहेत आणि पार्ट टू जे आहे ते एकदम जबरदस्त येणार आहे, पाहायला विसरू नका. ते पण लवकरच दोन ते तीन दिवसामध्ये अपलोड होईलच. तर आता प्रॅक्टिस करणार आहोत आणि नंतर shooting झाल्याच्या नंतर लवकर तुम्हाला बघायला मिळेलच आपल्या ह्या चॅनलवरती. तर अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आणि पाऊस पडल्यामुळे आपल्या पिंटूने इकडं स्मशानभूमीमध्ये शेळ्या आणलेल्या आहेत, बघू शकता. पिंटू काय करायला, पाणी उडू नको बा, पाणी उडू नको बे. पिंटू हे बघू शकता आमचा गावचा पिंटू पाणी उडवायला माझ्या अंगावर. आणि पिंटूने तिकडं शेळ्या उभ्या केल्या आता मस्त पावसाच्या, पाऊस पडल्यामुळे सगळ्या उभ्या राहिल्या आडोशाला बऱ्यापैकी. सर पिंटू येऊ का मी आता? पिंटू, अरे पिंटू, अरे पिंटू.
तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावातील शाळा, प्राथमिक जिल्हा प्राथमिक शाळा. आणि ही जी आहे ते समोर बघू शकतात, ही जुनी शाळा आहे. या शाळेमध्ये आम्ही शिकलो होतो आणि या ठिकाणी shooting चालू आहे. शिवाची वगार बांधलेली आहे आणि या ठिकाणी आता आपली shooting होणार आहे.
तर आता आपल्या लोकेशनवरती आलेलो आहोत आम्ही आणि आपल्या वेबसिरीजमध्ये मका अंकिता मी आणि आपल्या वेबसिरीज मधला एक किरदार चांगला कॉमेडी मॅन अरबाज भाऊ आपल्याला इथं आलेले आहेत प्रॅक्टिससाठी. तर चला लवकर दाखवतो तुम्हाला हे अशा प्रकारे पूर्ण लोकेशन तुम्ही बघितलं असेल. आपण या ठिकाणी एका गोलीगतचा शॉट घेतला होता, इथे एक घेतला होता आणि ते तिकडं मेन शॉट घेतला होता. मध्ये गेल्याच्या नंतर ही जी आहे ते आमच्या गावची पूर्ण जुनी शाळा आहे पहिली.
आम्ही म्हणतो तो वाटाण्याचा राजे
काय करायला माहिती का? दोन उडू नको टाना टाना दोन.
नको.
भाऊ, चालू आहे ना?
चालूच आहे, वाजू नका तर गाणं.
ए, कॅमेरा पुढे हात ठेवू ना.
हा
वटाण्याचा गोलदाना राजा उडू नको, टना टना राजा टना टना.
घ्यायला का काय तू एक नाही राहू
नाही नाही, इकडे माझ्याकडे बघूच नको, कॅमेराकडे बघू नको. तू बघायला कोणाकडे माहिती का? तिथे जे बसलेली मंडळी आहे का त्याच्याकडे बघायला, आणि त्याच्याकडे जरी बघितलं नसतं तरी चालत नाही.
मी तू तू स्पेशल आला पाहिजे.
तू त्या भाण्यामध्ये दोनदा उड्या मारल्या पाहिजे. दोनदा उडी येऊन झाली तुझी कर्नाटकाच्या टायमाला, कर्नाटकाच्या टायमाला उड्या आल्या पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. सुमेधनं सांगितलं तुला. हम्म
काल सांगितलं तर बाळ तुला
हो, काल सांगितलं.
आणि शेवटी टनाटना म्हणू नको, गोलदाण्याचा विसरून गेलो,
राजे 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 उडू नको
साहित्य
वटाण्याचा गोलदाना रजे उडू नको, टनाटना रजे उडू नको.
दुसरा बेंच
ठीक आहे, येऊ
चल रिटेक.
तू समोर
हा
वाटाण्याचा गोलदाना राजे उडू नको, टना टना राजे टना टना.
इकडं बघ म्हणा.
वापिस घे.
तर मंडळी अशा प्रकारे पूर्ण प्रॅक्टिस वगैरे करणं चालू आहे आणि पार्ट टू ची तयारी जी आहे ती आता पूर्ण जवळपास झालेली आहे. जो आपल्यासोबत आलेले आहेत सुमित सर, आणि सुमित सर बोलते तुम्हाला थोडंफार बोला.
सो गाईज, तसं काही माझं बोलायचं काय तेवढं काय भारी नाही, बट आता चान्स भेटले तर माझं पण याच्यामध्ये कॅरेक्टर आहे, तुम्ही सर्वांनी पाहायचं आहे आणि आमची मेहनत पण जोरात चालू आहे. माझ्यापेक्षा जास्त प्रदीप भाऊची पण मेहनत चालू आहे. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायचं आणि आपल्या रानटी बिग बॉसला होईल तेवढं महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे व्हायरल करायचं आहे. मराठी माणसाला जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया अशाच पार्ट सोबत, चांगल्या व्हिडिओ सोबत, चांगल्या वेब सिरीज सोबत. बाय बाय. या पुढचं बोलते प्रदीप सर.
पार्ट वन मध्ये जे रितेश देशमुख होते त्यांच्या जागी आपण सुमित भाऊला घेतलेला आहे आणि आता या पार्ट टूच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पार्ट टूच्या भागमध्ये तुम्हाला हे सुमित सर रितेश देशमुख म्हणून बघायला मिळतील. तर बिग बॉस ते तुम्हाला पूर्ण सांगतील, त्या पार्टमध्ये बघायला मिळेलच. जर अजून पण तुम्ही बिग बॉसचा पार्ट टू बघितला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या आणि पार्ट वन पण अपलोड झालेला आहे पूर्ण. तर हे पूर्ण मंडळी जे आता बघण्यासाठी आलेले आहे तर कशा प्रकारे ऍक्टिंग होते. आणि एक आता आपल्या पार्ट टूच्या वेबसिरीजमध्ये एक नवीन कलाकार ऍड झालेला आहे बँड मास्टर म्हणून, तर तुम्हाला त्या पार्टमध्ये बघायला मिळेल. चला अशा प्रकारे.
The next day.
तर मंडळी जवळपास चार ते पाच दिवस वाट पाहिल्याच्या नंतर फायनली तो दिवस उजाडलेला आहे आणि आज आपल्या पार्ट टू ची शूटिंग होणार आहे. आणि मी निघालेलो आहे आता गावामध्ये, पाठीमागे दप्तर घेतलेलं आहे. दप्तरामध्ये पूर्ण मेकअपचं सामान वगैरे जे आहे ते आहे, पूर्ण पोरं जे आहेत आपल्या गावामध्ये आले आहेत. आणि आज गावामध्ये बारा जेवण असल्यामुळे आपल्याला जेवण खावण करून वगैरे पूर्ण शूटिंगला लागायचं आहे. तर आता मी निघालोय गावामध्ये, तर बाकीची प्रोसेस तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. चला.
कसं आहे सूरज?
थांबा थांबा थांबा,
हो थांबा.
कानात बोलायचं नाही.
स्टार्ट.
कसं आहे सूरज?
काय बाबा, निकिता.
मल्ला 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 थोडं.
आमचा मेकअप करण्यासाठी सुमेध सर इकडे आलेले आहेत आणि जबरदस्त असा मेकअप वगैरे करत आहेत. लिपस्टिक वगैरे लागून घ्यावं म्हणलं, जेणेकरून असं
मंडळी, तुम्ही बघू शकता इथं अंकिताचा ब्लॉग हे चालू आहे मेकअप सध्या. अंकिता shooting.
भारी दिसलं पाहिजे का नाही मेकअप न जास्त करून.
ब्लॉग आहे की रे?
ब्लॉग मध्ये मेकअप चालू आहे गाईस.
उठायचं उठायचं ना, असं कसं करायचं?
थांब, मला आधी ऍक्शन काय करायची सांग.
स्टार्ट.
हे केस दाढी जरा पुढे घे.
ते यायला रे तुझं.
गणा जातं का?
थांब.
स्टार्ट.
ओ प्रदीप भाऊ, मी एक डायलॉग मारू का? अरे आराम से.
उठकी रे.
हसायला दोन तीन मार.
हात वर कर.
बस. आता ते जे आहे ना, स्टॉल स्टॉलवर
चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा काढायचा.
बरोबर दे रे.
अरे बघ माल होय अर्धा लय
बस दे की मग काय रे.
ते हसू नका, हसू नका गणा.
काय?
ऍक्शन.
ट्रॅक्टर जाऊ द्या ना एकदा.
What a performance. भाऊ, हे असं जरा जरा दाखव ब्लॉग मध्ये, म्हणजे दुसरा ब्लॉग टाक. शूटिंग करता शूटिंग मध्ये.
हा ब्लॉग आहे, शूट कर, ब्लॉग कर.
ए थांब ना, थांब ना, ट्रॅक्टर जाऊ दे, थांब की मग करू शूटिंग.
तर बिग बॉसच्या घरापुढून जात आहे ट्रॅक्टर, त्याच्यामुळे आम्ही घेतली आहे थोडस
रेस्टर.
आणि स- समोर येऊ द्या.
रेस्ट.
वा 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 वा.
वा वा, thank you. आणि आता एक शायरी पेश होणार आहे, पाहत राहा ब्लॉग मध्ये.
अरे उस दिन से तो हमने मुस्कुराना ही छोड़ दिया, दिल ऐसा टूटा कि दिल लगाना छोड़ दिया. वो हमसे बेहतर ढूंढ रही है जमाने में, हमने पूरा जमाना छोड़ दिया.
वा, वा, वा.
कानाखाली टाकू ना.
हाका मारायचं त्याचं लाडानं.
हं. असा अलीकडे जरा.
तू नाही रे चांगदेव, तू जे कर म्हणलं ते कर.
सांगते
स्टार्ट.
काय ग निक्के? सॉरी सॉरी, पुन्हा एकदा पुन्हा एकदा.
बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हण.
स्टार्ट.
काय ग निक्के, लगीन कधी करणार?
नेमकं तर मला कुठं अठ्ठावीस चालू आहे.
या दीड पुण्याला.
थांब थांब थांब, ए थांबा सगळे लाईन नाही चला, थांब ना का.
हा, एक मिनिट मी पडतो.
घोडे मला पाडदी घे मग भाऊचा धक्का.
व्हॉइस व्हॉइस पोरीची होती.
हा नागा आवाज. तर मंडळी अशा प्रकारे पूर्ण आपल्या पार्ट टू बिग बॉस रानटी बिग बॉसचं पार्ट टू हे पूर्ण कंप्लीट shooting झालेले आहे आणि लवकरच तुम्हाला पडद्यावरती बघायला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही बघितले पूर्ण जे बॅकग्राऊंड सीन होते, पाठीमाग काय काय घडत असते तुम्ही बघितलं. आता सोबत आपले नागोराव आहेत आणि आपल्या या ब्लॉगचा आपण इथेच एंड करतोय. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या बिग बॉसच्या रानटी पार्ट थ्री मध्ये.